वर्गामधल्या बबलीनं पाचवीमा नाव टाकाय, मला बी नाव टाका ओ माय, माले पुढे शिकायचे, मला शिकू द्या ना.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या विनोद सरने. आम्ही आज तुम्हाला इयत्ता चौथीचा पाठ मला शिकायचा आहे हा रूपात सादर करून दाखवणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूनम आहे. मी या नाटकेत सरपंचाच्या भूमिकेत आहे. नमस्कार, माझे नाव श्वेता. मी या नाटिकेत मुख्याध्यापकाच्या भूमिकेत आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विद्या आहे. मी या नाटिकेत सुलभाच्या भूमिकेत आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संस्कृत गोविंदराव सोनवणे. मी या नाटिकेत बबलीच्या भूमिकेत आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा बाळूकर्णे. मी या नाटिकेत स्नेहाच्या भूमिकेत आहे.
खानदेशातील एक गाव. त्या गावामध्ये सखाराम व त्याचं कुटुंब राहत होतं. सखाराम व त्याची पत्नी सुलभा हे दोघं दिवसभर उन्हातान्हात मजुरी करायचे. त्यांना स्नेहा नावाची एक मुलगी होती. तिचं चौथीपर्यंतचं शिक्षण झालं होतं. ती अत्यंत अभ्यासू व कष्टाळू होती. तिचा छोटा भाऊ पिंटू पहिलीत जाणार होता. गावात चौथीच्या पुढचे वर्ग नव्हते. वडील आपल्याला शिक्षणासाठी परगावी पाठवतील का, असं सारखं स्नेहाला वाटायचं. बबली नावाची तिची मैत्रीण शिक्षणासाठी शेजारच्या गावी जाणार होती. स्नेहालाही तिच्यासारखं आपण पुढे शिकावं असं वाटायचं. तिच्या मनात शिक्षणाचाच विचार सारखा घोळत होता. एके दिवशी नेहमीसारखं काम संपवून सखाराम व सुलभा घरी आले. मुलांना घरी ठेवून ते दोघं शेतावर गेले होते. पिंटू ओट्यावर खेळत होता. पिंटू ओट्यावर खेळत असलेला सुलभाला दिसला, पण स्नेहा कुठे दिसत नव्हती. सुलभाने लगेचच
स्नेहा, स्नेहा
म्हणून हाका मारल्या. आईची हाक ऐकताच स्नेहाच्या रडण्याचा आवाज वाढला. एका कोपऱ्यात बसून स्नेहा रडत असलेली सुलभाला दिसली. सुलभा तिच्याजवळ गेली. रडून रडून स्नेहाचे डोळे सुजले होते. सुलभा चिंतेत पडली.
काय झालं
म्हणून तिला विचारलं तेव्हा रडवलेल्या आवाजात स्नेहा बोलू लागली.
वर्गामधल्या बबलीनं पाचवीमा नाव टाकाय, मला बी नाव टाका ओ माय, माले पुढे शिकायचे, मला शिकू द्या ना.
एवढ्यात हातपाय धुवून सखाराम तिथे आला.
स्नेहा, तुला चौथी लोक शिकाड, आणखी पुढे शिकून काय करशील तू? आपली परिस्थिती अशी गरिबीनी, परगावले कसा धाडू तुले? एसटी मा येजा करणी पडीन. त्यापेक्षा आता शाळेबंद, घर बशीन धाकल्या भावाले संभाळ समले.
सखाराम असं थोड्या रागातच.
दादाला सांग ना माय, माले पुढे शिका जाऊ द्या, शिकू द्या.
असं म्हणत स्नेहा पुन्हा रडायला लागली. सुलभाला गहिवरून आलं. तिचे डोळे पाणावले. नवऱ्याला कसं समजून सांगावं हेच तिला समजेना. गावात चौथीपर्यंत शाळा होती, म्हणून गावातील बरेच लोक मुलांना चौथीपर्यंत शिकवत होते. गरिबीमुळे मुलीला परगावी शिकवणं सखारामला अवघड वाटत होतं. सखारामच्या भाऊबंदामध्ये पोरींना कुणीही चौथीच्या पुढे परगावी पाठवून शिकवलं नव्हतं. त्यामुळे तोही त्यांचाच कित्ता गिरवणार होता. त्याचा निर्णय पक्का होता. स्नेहाच्या वर्गामधली बबली गावच्या सरपंचांची मुलगी होती. आडगावला जाऊन सरपंचांनी पाचव्या इयत्तेत बबलीला प्रवेश घेतला होता. स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत असं मुख्याध्यापकांना समजलं. सरपंचांना बरोबर घेऊन ते सखारामच्या घरी आले. सरपंच अचानक आपल्या घरी आलेले पाहून सखारामला अचंबा वाटला. बबली स्नेहाकडे नेहमी येत असे. स्नेहा अत्यंत हुशार मुलगी म्हणून सरपंचांना तिचं मोठं कौतुक.
कायद्याप्रमाणे मुलीला शिकवावंच लागेल. तुझी काही अडचण असली ती आम्ही सोडू, पण स्नेहाला पुढे शाळेत पाठव.
सरपंच बोलले. खाली मान घालून सखाराम उभा होता. मुख्याध्यापक पोटतिडकीने बोलू लागले.
अहो सखाराम, तुमची लेक हुशार आहे. तिने शिष्यवृत्तीची परीक्षा दिलेली आहे. तिला पुढे शिकवा आणि स्वावलंबी बनू द्या.
सरपंच समजुतीच्या स्वरात म्हणाले,
अरे सखा, तुम्ही पोरगी एवढीच म्हणली बबली तिच्याच वर्गामधली, तिले बी मी धाडणार शे ना पाचवी इतमान इतमान. अरे आडगावी शाय काठून धरा तासानंतर शे म्हणा लेक संगे जाईन एसटीमा. सखाराम.
सखाराम विचारमग्न झाला होता.
तुले पिंटू मला खरं सांग सखा, तू पिंटूला पाचवी धाडशीलच ना? पण पोरगीला बाबांना भेद कशाले सांग सखाराम.
सखाराम निरुत्तर झाला. मुख्याध्यापकांनी बोलायला सुरुवात केली.
अहो सखाराम, तुम्हाला माहित आहे का आपल्या जिल्ह्याचा जिल्हा अधिकारी कोण आहे? एक महिला म्हणूनच आहे ना. आपल्या पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टर म्हणून एक महिलाच आहे ना. शेजारच्या गलीत दामू अण्णाची ते लेक डॉक्टर झाली गेल्या वर्षी. हे ना तुम्हाला अजून किती उदाहरणं द्यायची? कित्येक डॉक्टर, इंजिनियर, वकील हे महिलाच आहेत ना. साऱ्या पालकांनी तुमच्यासारखा जर विचार केला असता तर.
सखारामला काय बोलावं ते सुचेना. आता त्याला पटलं होतं.
अपुरा शिक्षण नको, दिनरात कष्ट करसू, रगत पाणी करसू, पण म्हणणं आमदारले शिकारसू.
तसं त्याने बोलून दाखवलं. स्नेहाने वडिलाकडे पाहिलं व ती त्यांना आनंदाने बिलगली. सरपंच मुख्याध्यापक या दोघांकडे पाहतच राहिले. स्नेहाचा चेहरा आनंदाने खुलला होता.